गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
अभियंता अविनाश सुतार लाच घेताना एलसीबीच्या जाळ्यात. ग्रामीण गृहनिर्माण अभियंता अविनाश अशोक सुतार, वय वर्ष तेहतीस, यांना अँटी करप्शन ब्युरो कोल्हापूर यांनी दहा हजार रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडले. तक्रारदार यांच्या आईसाठी रमाई आवास घरकुल योजना दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत मंजूर एक लाख पन्नास हजार रुपयांपैकी अंतिम दोन हप्त्यांच्या वाटपासाठी सुतार यांनी लाचेची मागणी केली होती. तक्रारदाराच्या आईला घरकुल योजनेतून एक लाख पन्नास हजार रुपये मंजूर झाले होते. त्यापैकी एक लाख रुपये आधीच त्यांच्या बँक खात्यावर जमा झाले होते. उरलेले दोन हप्ते मिळण्यासाठी तक्रारदार यांनी पंचायत समिती हातकणंगले येथे भेट दिली. या भेटीत अभियंता अविनाश सुतार यांनी शिल्लक हप्ते मंजूर करण्यासाठी तेरा हजार रुपयांची मागणी केली. तडजोडीनंतर त्यांनी दहा हजार रुपये स्वीकारण्याचे मान्य केले. तक्रारदाराने या प्रकरणाची माहिती अँटी करप्शन ब्युरो कोल्हापूर यांना दिली. ब्युरोच्या पथकाने पडताळणी केली असता सुतार यांनी लाचेची मागणी केल्याचे सिद्ध झाले. त्यानंतर सापळा रचून सुतार यांना दहा हजार रुपयांची लाच घेताना पकडण्यात आले. सदर प्रकरणी आरोपी अविनाश सुतार यांच्या विरोधात गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यांना न्यायालयात हजर केल्यानंतर एक दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे. ही कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक वैष्णवी पाटील आणि त्यांच्या पथकाने यशस्वीरित्या पूर्ण केली. पोलीस निरीक्षक आसमा मुल्ला, police head constable Vikas Mane, Sudhir Patil, Sangeeta Gawade, Uday Patil आणि प्रशांत दावणे यांनी या कारवाईत महत्त्वाची भूमिका बजावली.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.